एक अतिशय हृदय पिळवटून टाकणारी बातमी समोर आली आहे. अलिबाग रेवस राज्य महामार्गावर शुक्रवारी संध्याकाळी झालेल्या भीषण अपघातात तेरा वर्षीय मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालेला असून एकाच कुटुंबातील तीन जण गंभीर जखमी झालेले आहेत. कनकेश्वर फाटा ते चौंडी दरम्यान लायन्स हॉस्पिटलजवळ हा अपघात घडल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मुंबईतील कुलाबा येथील रहिवाशी हेमंत कोळी वय चाळीस हे शुक्रवारी संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास पत्नी लता कोळी, मुलगी हेतल कोळी आणि लहान मुलगी कृती कोळी यांच्यासह आपल्या गाडीवरून रेवसच्या दिशेनं जात होते. दरम्यान समोरून येणाऱ्या एका अज्ञात रिक्षा चालकाने अचानक कट मारल्यानं स्कूटीचं नियंत्रण सुटलं. हेमंत कोळी यांनी स्कूटी सावरण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचवेळी समोरून येणाऱ्या खासगी बसला स्कूटी जोरात धडकली. धडक इतकी भीषण होती की चौघही रस्त्यावरती फेकले गेले. अपघातानंतर परिसरातील नागरिकांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेत जखमींना अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच तेरा वर्षीय हेतल कोळी हिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. आई वडिलांसमोर लेकीचा मृत्यू झाल्यानं कोळी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असून नातेवाईकांचा आक्रोश काळीज पिळवटून टाकणारा होता. या अपघातात हेमंत कोळी, लता कोळी आणि कृती कोळी हे तिघही गंभीर जखमी झालेले असून त्यांना पुढील उपचारासाठी मुंबई इथं हलवण्यात आलंय. डॉक्टरांच्या माहितीनुसार तिघांनाही गंभीर स्वरूपाच्या दुखापती झालेल्या आहेत. या घटनेचा पुढील तपास Alibaug Police करत आहेत. दरम्यान या घटनेनं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होतीये. एका क्षणात हसत्या खेळत्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. ज्या लेकीला लहानाचं मोठं केलं तीच लेक आज त्यांच्यात नाहीये, याचं दुःख कुटुंबाला मोठ्या प्रमाणात झालेलं आहे.